शेतकरी बांधवांनो, हा जो आहे हा सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीसचा प्लॉट बघू शकता. इथं एक हा पोंगा, त्याच्यानंतर त्याच्या बाजूचा म्हणजे हा पोंगा, त्याच्यानंतर हा पोंगा, त्याच्यानंतर हा एक पोंगा, असे तीन पोंगे. त्याच्यानंतर पुढं गेल्याच्या नंतर आणखीन जर पाहिलं तर हा सुद्धा पोंगा, पुढं आणखीन इथं एक पोंगे मार, तर अशी पुन्हा तर हा सुद्धा पोंगा मेलेला आहे. म्हणजे ॲट अ टाईम इथं जर जवळपास बघितलं आपण तर ई टी एलच्या वर जे आहे ते पोंगे मर आहे, म्हणजे एकाच काकडीमध्ये नाही आहे. तर आता इथं जरी बघितलं तर आपण ही बाजूला हा सुद्धा पोंगा मेलेला आहे किंवा हा सुद्धा पोंगा जो आहे तो मेलेला दिसतोय आपल्याला. तर कधीची कांडी लागवड आहे आपली? कधीची कांडी लागवड आहे?
ही ऑक्टोबरची आहे, पंधरा ऑक्टोबर.
पंधरा ऑक्टोबरची आहे. मग तुम्ही लागवड करताना बेणी प्रक्रिया केली होती का काही?
नव्हती.
नव्हती. आणि फवारणी काही झाली?
काहीच नाही केली.
काहीच नाही झाली. शेतकरी बांधवांनो, सध्या आता हा व्हिडिओ काढून दाखवायचं कारण की बऱ्यापैकी आपल्या ह्या भागामध्ये म्हणजे आता हा जो प्लॉट आहे हा टाकळगाव, तांदूळच्या जवळचं गाव, लातूर तालुका. तर हे पोंगेमर होण्याचं कारण म्हणजे ही आळी. तर आता ह्या आळ्या ज्या आहेत ते काही ठिकाणी इथं ह्या प्लॉटमध्ये तर ही आळी आता सुप्त अवस्थेमध्ये जायला जे आहे ते आपल्याला निदर्शनास येलेली आहे. तर आता ह्या आळीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं जे आहे ते आपण फवारणी करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे आहे ते आपण क्लोरॅन्ट्रिप्रोल जो काही घटक म्हणतो, मग तुम्ही तो कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता. मार्केटमध्ये व्यापारी नाव त्याचं हेलिक्युअर असेल किंवा कोराजन असेल किंवा सिटीजन असेल किंवा सेंजी नावाने येतं, तर त्याचा आपण जे आहे ते वापर केला पाहिजे. आणि ही जी आळी, आता ही आळी जी आहे ते ॲक्च्युअल ह्याच्यामध्ये जायलेली आहे, कोश अवस्था आहे बघा, ह्याचा कोश तयार झालेला आहे. आणि नंतर मग ह्या कोशाचं जे आहे ते नंतर पतंग तयार होऊन नंतर पतंगामध्ये पण मादी आणि नर अशा पद्धतीचं हे राहतं आणि मग त्याचं पुढं मिलन होऊन नंतर पुन्हा अंडी जी आहे ते दिल्या जातात आणि त्या आळ्यात म्हणजे अंड्यातून निघालेली आळी आपल्या पिकाचं नुकसान करत असते. तर आणखीनही काही ठिकाणी जे आहे ते आळी अवस्था इथं दिसत आहे, तर त्या आळीचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, जेणेकरून ही अशा पद्धतीनं कोशावस्थेमध्ये गेली नाही पाहिजे. आणि पुढं जी काही त्याचं <clears throat> वाढवा होणार आहे नंतर म्हणजे फुलपाखरामध्ये रूपांतर होऊन नंतर जी काही विस्तार तिचा पुढं होणार आहे तो आपण रोखण्याच्या अनुषंगानं नियंत्रणाच्या उपाययोजना करणं आवश्यक आहे. तर फक्त शेतकऱ्यांना हा माहिती असावा. हे कोश असे जे आहेत आपण नांगरणी जी काही करायचं कारण असतं किंवा ऊस पिकामध्ये आपण <clears throat> आंतरमशागत जी काही करायचे कारण असतात, तर अशा पद्धतीनं किंवा आता अशा ठिकाणी म्हणजे जिथं जिथं पोंगे मर झालेली आहे ऑलरेडी, तर असे पोंगे काढून आपण अशा जे काही आतमधल्या जे काही ह्या कोशावस्था जे काही ह्या आळीच्या आहेत, तर आता ते काही कोराजन फवारून ही काही मरणार नाही. मात्र आपल्याला आता ही असे पोंगे आपण असेच ठेवून देतो, तर हे पोंगे जे आहेत ते काढून ह्याच्यातली सुप्त अवस्था किंवा ही कोशावस्थेमध्ये जी काही जायलेली आळी आहे तर ती नष्ट करण्याच्या अनुषंगानं आपण हे पोंगे जे आहे ते काढून त्याच्यातल्या आळ्या नष्ट केल्या तर पुढे ह्याची प्रोजेनी जी आहे ते तिथं आपल्याला थांबवण्यास जे आहे ते मदत होणार आहे. त्याच्यामुळे हे उपाय म्हणजे ह्या उपाययोजना आपण कराव्यात.